देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच kumkumarchan होय. कुमकुम अर्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू जसं की सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुचिर्भूत करून घ्यावे. त्यानंतर करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता केवळ अंगठा अनामिका मधील बोट यांनीच कुमकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. कुंकवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुमकुम अर्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तित्व कुंकवात येते. नंतर ते कुमकुम आपल्या मस्तकी लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. कुमकुमार्चन करण्यासाठी विशेष दिवसाची जसे की पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार यांसारख्या वारांची व दिवसांची निवड करावी. अशा प्रकारे कुमकुम अर्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकू एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच असेच धार्मिक माहितींसाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. तुम्हाला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर नक्की भेटतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.